हाय हॅलो नमस्कार, कशा तुम्ही? मीही छान आणि तुम्हीही मजेत असाल. I hope मजेत असायलाच हवे. तर नवीन दिवसात छानसे नवीन सुरुवात झाली आहे. आता नेमकं म्हणून तुम्ही हे काय करत आहे? त्यावेळेस मला कॅन्टीनमध्ये कम्फर्ट घ्यायचं होतं आणि थोडेसे ड्रायफ्रूट घ्यायचे होते, ज्याचा मला उपयोग असतेच. तर चला म्हटलं ते घेऊन या. आणि मग माझ्याशी असं नेहमी होते, मला फक्त 2 न 3च वस्तू लागत होत्या आणि मी इतके सारे घेऊन आले आहे. आणि मी पिशवीसुद्धा नेली नाही, कारण की म्हटलं चला 2-3 वस्तू ते डिक्कीमध्ये घेऊन येऊ. आणि तिथं गेली, मग तिथं जे काही मिळालं त्याच्यामध्ये मग मी ते घेऊन आले सामान. आणि मला थोडंसं ड्रायफ्रूट, काजू, बदाम, किसमिस आणि पिस्ता. तुम्हाला तर पिस्ता माझा फेवरेट आहे, त्याच्यामुळे मग तो येतोच. आणि हे होता मग टोस्ट वगैरे, मग हँडवॉश वगैरे, अशा बऱ्याचशा गोष्टी आल्या. बऱ्याचशा स्नॅक मी घेऊन आले आहे. म्हणजे चिप्स आहेत ना ते कच्च्या केळीचे, ते माझे प्रचंड फेवरेट आहेत. माझेच नाही, रोला मला आम्हा दोघांनाही ते खूप जास्त आवडतात. त्यामुळे मग मी ते 2-3 पॉकेट घेऊन आले आहे आणि तिथली टेस्टही खूप भारी वाटते. तर अशा बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत ना ते घेऊन आले आहे. नंतर मग कपड्याचे साबण सध्या तरी होत्या, पण मला तरी ते घेऊन आले आहे. म्हणजे असं होतं ना, आपल्याला घ्यायचं एक किंवा दोनच वस्तू असतात, नंतर आपण भरपूर अशा वस्तू घेऊन येत असतो. तसं माझं तर नेहमी होतच राहते. तर चला हे सगळ्या वस्तू आणल्या, चला म्हटलं सगळे जे आहेत ना जागेवर ठेवूया. आणि मीठ वगैरे माझ्याकडे आधी होतं, आताही आहे, पण तरी मी एक्स्ट्रा ते घेऊन आली आहे. आणि मग माझ्याकडचा हिमालयाचा नीम हिमालया फेस पॅक जो मी चेहऱ्याला लावते तो संपला होता आणि तिथं तो मला मिळाला, तर चला म्हटलं तो घेऊन घेऊया. असं करता करता मग बऱ्याचशा गोष्टी आल्या. त्यांनी मग पॉपकॉर्न आलं, नंतर मग अशा बऱ्याचशा गोष्टी, नॉनव्हेजचे मसाले वगैरे जे माझ्या घरात असल्यावर सुद्धा मी ते डबल घेतले. असं असते बायकांचं, बायका गेल्या आणि घ्यायचं जरी 1-2 वस्तू असल्यानंतर ते भरपूर अशा घेऊन येतात. तर चला म्हटलं सगळं जे आता जागेवर वगैरे मी ठेवून देतो. आणि हा मी 6-7 वाजता मी सामान घेऊन आल्यानंतर मग घरचे कामं होते, त्यामुळे मी ब्लॉग काही कंटिन्यू केलाच नाही आहे. आणि अचानक माझा विचार चेंज झाला, चला जाऊ आणि घेऊन येऊया, त्याच्यामुळे घेतलं. आणि मग मी गेली वगैरे ते सगळं काही ब्लॉगमध्ये काही मी दाखवलं नाही आहे. तर ते सामान जे आहे मी जागेवर ठेवून देतो. आणि नंतर म्हटलं चला आता बराच वेळ झाला आहे, आता पटकन मी जागेवर ठेवतो. ड्रायफ्रूट वगैरे वरच ठेवते, कारण की मला हे डब्यामध्ये भरायचे असतात, कारण की मी बऱ्याच वेळा ते भिजू वगैरे घालून सकाळच्या वेळेस खात असते, तुम्हाला माहितीच असेल ब्लॉगमध्ये. आणि तसंच आणि गोड पदार्थामध्ये यूज होतात, त्याच्यामुळे ते संपले तर मला ते लगेच लागतात. आणि पिस्ता तर माझा फेवरेट आहे, तो आमच्याकडे नेहमी राहतोच. तर चला आता मी पटपट हे सामान जे आहे ना पटकन असं ठेवून देते जागेवर. तर मॉर्निंगला उठली, नंतरचे काही रात्रीचे माझे डबेचे होते ते पूर्ण क्लीन केले होते. म्हटलं चला सगळे क्लीन करू आणि त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट जे आहेत ना ते भरून घेऊया. तर असंच होतं. आणि आमच्याकडे किसमिसचं पॉकेट ऑलरेडी फुटलं होतं, कारण की आमच्यामध्ये टेस्टसुद्धा केले. तर चला ते मग कट करून मी फ्रीजमध्ये ठेवली होती. तर चला सगळे क्लीन केले. जे काचाचे भरणे आहेत हे काय मी असं जाऊन विकत घेतलं नाही, कारण की आपल्या इथं छोटं मुलं असतात, त्याच्यामुळे काचाचे ग्लास म्हणा किंवा काचाचे काही भांडे म्हणा मी ते थोडेसे कमीच ठेवते, कारण की मग ते हात वगैरे लावते, फुटायची जास्त शक्यता असते. फुटल्यापेक्षा मुलांना लागेल याची काळजी जास्त घेते, त्याच्यामुळे तर मी ते सगळं अवॉइड करते. हे सॉसचे जे बॉटल होते ते आहेत आणि छान एका साईजमध्ये आहेत, झाकणीसुद्धा मॅचिंग मॅचिंग झाल्या आहेत सॉसचे, सॉरी ते सॉसचे होते. त्याच्यामुळे मी म्हटलं चला ड्रायफ्रूट ठेवायला छान आहे आणि मेन म्हणजे ट्रान्सफर आहे आणि छानही दिसते. आणि स्वतःहून जाऊन मी असे काचाचे ग्लासचे असे भांडे वगैरे घेत नाही आहे, कारण की मला असं वाटते ते लागेल वगैरे, कारण की बऱ्याचदा आपण कामात असतो तर मुलांना सांगतो की चल जा तू स्वतः घे, त्याच्यामुळे मग म्हटलं नको. आणि माझ्याकडे खूप फार आहेत. मला पर्सनली म्हटलं तर मला खूप जास्त असे काचाचे वगैरे ग्लासेस वगैरे भरपूर आवडतात, पण मुलं असतात छोटं, त्याच्यामुळे मग ते मी अवॉइड करते. चला आता मग सगळं जे माझ्याकडे जे 2-3च आहेत आणि त्याच्यामध्ये मी ते सगळे ड्रायफ्रूट जे आहेत ना भरून घेतले. कोणते ड्रायफ्रूट त्याच्यामध्ये येत नव्हते म्हणून मी दुसऱ्या डब्यामध्ये ते ट्रान्सफर केले. आणि जे मी ऑनलाईन डबे घेतले त्याच्यामध्ये बरेचसे ड्रायफ्रूट जे आहेत ना मग ते सुद्धा मी असे भरून ठेवले. आणि आज किचनमध्ये 10-15 मिनटं मी आधीच आली, कारण की मला सकाळी जे आहे ना हे काम आवरायचं होतं, ड्रायफ्रूट वगैरे जागेवर ठेवायचे होते. त्याच्यामुळे मग आज जी मॉर्निंग आहे थोडीशी किचनमध्ये लवकर आली आणि सगळ्या वस्तू ज्या जागच्या जागी ठेवून दिल्या होत्या. तर चला अशा प्रकारचे ड्रायफ्रूट मी ठेवून दिले आहे आणि उद्यापासून पुन्हा मग हे संध्याकाळच्या वेळेत मी भिजू घालून मॉर्निंगला घेत असते. तर चला अशा प्रकारे आणि जे रात्रीचं होतं सगळं मी रात्रीच ठेवलं आणि प्रचंड वेळ झाला, त्याच्यामुळे म्हटलं चला ब्लॉग काय मी पूर्ण काही शेअर केलं नाही. आणि अचानक माझा प्लॅन झाला होता, असं काय नाही की ब्लॉग वगैरे दाखवायचं जायचं वगैरे असं काय ठरलं नव्हतं. गेली आणि घेऊन आली, जे संपलं वस्तू ते, तर त्याच्यामुळे मग काही ब्लॉग नाही. आणि सगळ्यात मेन म्हणजे मी मोबाईलसुद्धा नेली नव्हती. मोबाईल माझ्या घरी चार्जलाच लावून होता आणि ते सगळ्या गोष्टी काय तर दाखवता आल्या नाही आहे. तर चला आता सगळे जे आहे ना ड्रायफ्रूट वगैरे सगळे जागेवर ठेवून देते आणि मग घेते ब्रेकफास्ट बनवायला. आज ब्रेकफास्टमध्ये तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये बघितलीच असेल, मी जी मटकी होती ते भिजत ठेवली होती आणि त्याला रात्रीच्या छान अशी मोड आलेली आहे. आता मी तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवतेच. आणि छान म्हटलं चला आज ना मटकी बनवायला घेऊया. आणि चला आता मटकीची तयारी सकाळी सकाळी आपले ब्रेकफास्ट आणि तो सगळ्या गृहिणीचा किंवा सगळ्या बायकांचा मॉर्निंग ते ना किचनपासून स्टार्ट होती, तशी माझीसुद्धा होती. तर चला इथे मी बनवायला घेत आहो मस्त अशी मटकी. आणि जी काही मस्त मोड आली तर त्याची चव जी ना खूप छान लागते आणि हेल्दीसुद्धा आहे. सर्वात आधी पॅन घेतला, पॅनमध्ये तेल टाकले आणि बऱ्याच दिवसानंतर कढीपत्ता तुम्हाला दिसत असेल, कारण की मला जवळजवळ इथं कढीपत्ता काही दिसतच नाही, त्याच्यामुळे माझ्याकडे खूप कमी यूज होते. स्मेल वगैरे कढीपत्त्याची प्रचंड आवडते, पण आता काय करावं तो नाही आणि मार्केटमध्ये मी म्हणजे तो विकतसुद्धा मिळत नाही आहे. तर चला मी पॅन ठेवली, तेल छान तापलं, त्याच्यामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता ॲड केली आहे आणि कढीपत्त्याची स्मेल जे ना घरभर अशी पसरली आहे. तर सगळं टाकून दिलं, मिरची, टमॅटो, जे बेसिक आपले नॉर्मली मसाले असतात मी तेच ॲड केले आहे. आणि ते सगळे छान असे परतून झाले, त्याच्यामध्ये मग तिखट, हळद आणि मीठ, बस असं आपलं जे आहे ना मसाले केले. छानपैकी मसाले छान झाले. 5-10 मिनटं इकडून तिकडून असे परतून घेतली तर मोड आलेली मटकी जी आहे त्याच्यामध्ये अशी सोडून दिली आहे आणि किंचित असं पाणी टाकलं जेणेकरून ते मटकी किंवा मोड म्हणा ती मटकीची ना छान अशी भिजेल किंवा शिजून येईल. आणि नंतर म्हटलं चला अच्छा आजचा छान असा ब्रेकफास्ट होता कडधान्याचा. आणि मी बऱ्याच दिवसानंतर हे ट्राय केलं आहे आता, कारण की नॉर्मली आपल्या इथं पोहा वगैरे हे चालूच असते, तर बऱ्याच दिवसांनी तुम्ही बघू शकता मटकीला किती सुंदर अशी मोड आलेली आहे. आणि चला इथं छान आपला ब्रेकफास्टची तयारी जी आहे ना म्हणजे पूर्णपणे कंप्लीट झालीच आहे जवळजवळ. तर चला हे आता मी साईडला ठेवते आणि म्हटलं चला चला तिथं मटकी वगैरे जे बनवून झाले, मग नाश्ता वगैरे केला, बरेचसे घरचे कामं होते ते सगळे कामं वगैरे आवरले आणि थोडीशी मी लवकर कामं आवरले, कारण की कसं होते दुपारच्या वेळेस आपल्याला कधी कधी मला मार्केटमध्ये वगैरे जावं लागते, त्यामुळे थोडंसं ज्यांना पटपट आवरले. आणि मग अचानकच प्लॅन ठरला. प्लॅन म्हणजे माझ्या आधीच ठरलं होतं की चला घरी लावायसाठी डेली वेअरसाठी नाही का पलाझो घ्यायचे आहे, त्यासाठी मग मार्केटमध्ये जायचं आमचं ठरलं होतं.
आणि चला तिथं माझा नाश्ता जर रेडी झाला आहे आणि नाश्त्याबरोबर असे शेव वगैरे टाकल्या, शेव आणि मटकीचं कॉम्बिनेशन खूप भारी आहे. तर मस्त असं नाश्ता वगैरे केला, सगळे घरचे कामं आवरले, कारण की तुम्हाला माहीत आहे मार्केटमध्ये मला बऱ्याच वेळा जावं लागते, त्यामुळे पटपट आवरत असते. मग फ्री वगैरे झाली घरच्या कामातून, म्हटलं चला मार्केटमध्ये जाऊया. आणि काय नाही, मला डेलीसाठी फक्त पलाझो बघायचे होते, त्याच्यामुळे तेच बघणार होते. आणि मग फायनली आम्ही मार्केटमध्ये पोहोचलो. जास्त काय नाही, 15-20 मिनटात मी ते डिसाईड केले, कारण की मला डेलीवरसाठी होता एक ब्लॅक आणि एक थोडासा प्रिंटमध्ये घेतला. तो थोडासा मला म्हणजे महाग पडला प्रिंटवाला, ब्लॅकवाला तर असं छान असाच मला जसं वाटेल तसा प्राईजमध्ये तो मला मिळाला. नंतर मग साईडला आम्ही आलो आहो, मला इथे घ्यायची होती झाडं जे का नकली, म्हणजे असं घरामध्ये माझा प्रकाश तर अजिबात येत नाही, त्यामुळे म्हटलं चला रिअल प्लांट आपल्याकडे राहत नाही, मग असेच प्लांट नेऊन बघूया. आणि सोफा घेतला, त्या साईडला जी जागा आहे ना ते खूप मोठा पेस आहे आणि तो ओपन होता, तिथे मग ठेवायचं काय आणि आपण कोणते तिथं असं ॲटम ठेवा की जेणेकरून तो ब्लॉक जो आहे ना तिथला पेस तो कंप्लीट होईल आणि मेकओव्हरसुद्धा होईल, असं माझं चालू होतं माइंडमध्ये. आणि मग मला हे प्लांट बघितले, मी हे ऑनलाईनसुद्धा बघितले, मग ऑनलाईनची क्वालिटी वगैरे असे बरेचसे विचार केले, म्हटलं चला जाऊन आपण ऑफलाईनच बघूया. आणि ते तिथं मला मिळाले, त्याच्यामुळे मग हे दोन प्लांट आम्ही घेतले आणि छान होते. नंतर मग प्लांट घेतले आणि मुलं असं कधीच नसेल बाहेर आल्यावर ते काही घेतील नाही म्हणून मग तिलासुद्धा तो मेकअप किट घेऊन दिला. आता स्कूल ओपन होतील तितका वेळ मिळत नाही, पण आता तिला घ्यायचा होता आणि मुलं कुठं ऐकतात, त्याच्यामुळे मग तिला तो घेऊन दिला. आणि मग मला थोडंसं तिकडनं कामं होते, मी ते कामं आवरत आवरत होती, त्याच्यामुळे म्हटलं चला यांना ना प्लांट घेतले ते लावून द्या म्हणून यांच्याकडे सांगितलं. आणि मातीची आमच्या खालीच आहे, मातीची काही कमी नाही आमच्या कॅम्पमध्ये, कुठेही लवकर असे अवेलेबल होऊन जाईल अशी माती आहे. तर माती आणली आणि ते त्यांना थोडंसं डेकोरेट वगैरे करून घेतलं आम्ही. आणि हे प्लॅन्ट, हे जे पॉट आहेत ना ते आधीच आम्ही घेऊन ठेवले होते आणि फक्त मी झाड शोधत होती ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही शोधत होती, त्यामुळे मला ऑनलाईनही होते, पण मला तर ते कसं येईल काय असे माझे बरेचसे विचार चालू होते, त्याच्यामुळे मग म्हटलं नको. मग हे ऑफलाईन मला म्हणजे आम्ही घ्यायच्या हिशोबाने गेलो नव्हतो, मी गेलो होती फक्त पलाझो बघायला, पण हे मला तिथं मिळालं आणि तिथं दिसलं तर चला म्हटलं बघून घेऊया, ते घेतलं. नंतर म्हणजे ऑनलाईन जे आहे ना मी हे मल्टी कलरचे फिश पॉटमध्ये आपण जे दगड यूज करतो ते पण आले होते आणि म्हटलं चला याला डेकोरेट असं करून घेऊया, हे पण आले होते ते घेतल्या. नंतर मग जो पसारा होता ना मातीचा वगैरे तो दिसला जरी असला ना तर मला आवरायला तर 15-20 मिनटं लागले, कारण की तो पूर्ण इकडं तिकडं गेला होता, पेपरवर कमी आणि इकडं तिकडंच खूप गेला. मग तो आवडला आणि मग रूला मी चॉकोज वगैरे बनवून दिला, तिने दूध चॉकोज वगैरे खाल्ले, हे पण चाय वगैरे घेऊन पुन्हा वर्किंगला गेले. आणि पुन्हा मी घरचे कामं आवरून आपला जो रुटीन असेल तो केला, कारण की आज फ्रेंड यांच्या जे आता नाईटला जेवायला येणार होते आणि मग चिकन तर होतंच, त्याच्यामुळे म्हटलं चला चॅनल आता बसल्या बसल्या लसूण सोलून घेऊया. आणि टीव्हीवर जे ना मराठी चॅनलवर नाही का इव्हनिंगच्या वेळेस नाही का 6:30 ते 6च्या दरम्यान नाही का बाबासाहेबांचं सिरियल लागते, तर ते मी बघत असते, 1 ते 1.5 तास असते ते. आणि ती बघता बघता म्हटलं लसूण जो आहे तो सोलून घेऊया, जेणेकरून आपला 2-3 दिवसाचा जो प्रश्न आहे ना लसूणचा तो मिटणार आहे आणि मस्त असा स्टोअर करून घेऊया ते होते, त्यामुळे ते मी करत होते. आणि हा चिकन होतं त्याच्यामुळे मी राईस वगैरे जे ना थोडंसं लवकरच लागले कामाला, कारण की मग मार्केटमधून आले होते आणि बरेचसे कामं पडले होते. मग सोबत सोबत म्हटलं थोडंसं तेही लावून घेऊया. आता रेसिपी कमी अशी फुल शेअर करत नाही आणि बघू शकता हे असे प्लांट जे आहे ना हे पण आम्ही लावलं, हे मी ऑनलाईन घेतलं आहे.
आणि असे प्लांट लावले, ते खूप छान असे दिसत आहे. आता मी भाजी वगैरेची रेसिपी काय सविस्तर तुमच्याशी शेअर नाही केली आहे आणि तुटक फुटक आता जे काय असेल ना ते ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसणारच आहे. मग थोडेसे भांडे होते आणि नवीन कुर्ती होती, त्याच्यामुळे ते खराब होऊ नये म्हणून मी तर नाही का ॲप्रॉनचा यूज करते, तसा मी फार कमी करते. पण चला इथं चिकन छान बॉईल झालं, सगळे मसाले वगैरे रेडी होते आणि लगेच मी इथं चिकनची भाजी बनवायला घेतली. साईडला आपली ज्या चपात्या बनवायचीच आहो, राईस वगैरे बनवून चालला आहे. सलादसुद्धा मी कट करून घेतला आहे. म्हणजे जवळजवळ आपला स्वयंपाक जो बनत आला आहे, फक्त चपात्या सोडून. आणि मग भांडे वगैरे होते ते हातोहात धुवायला घेतले, कारण की जास्त काही पसारा व्हायला नको म्हणून मग मी असं तुटक पुटक जे काय असेल ना किचनमधलं इव्हनिंगच्या वेळेस ते दाखवून दिलं आहे. आणि नंतर मग चपात्या अशा बनवून घेतल्या आहे. चिकनची भाजी खरंच खूप छान अशी बनली होती, टेस्टी भारी होती. आणि चला तिथे सगळं माझं काम आवरलं. आता मी पूर्ण सविस्तर असं दाखवलं नाही आणि त्यांचे मित्र नाही काय येऊन बसून होते, त्याच्यामुळे मला ते छान वाटलं नाही आहे. कारण की मी बरेचसे तुम्हाला सांगत नाही की मी चॅनल वगैरे ओपन केलं आहे, तर मला छान असं वाटत नाही आहे आणि कोणाला दाखवणं त्याच्या इच्छेविरुद्ध तेही मला चांगलं वाटत नाही ब्लॉगमध्ये, त्यामुळे मी काय ते बऱ्याचशा गोष्टी काही दाखवत नसते. तर चला तर मी चपात्या वगैरे बनवून घेते. आणि चला मग आजचा ब्लॉग नाही का इथं सेंड करते. तर चला बाय बाय.